सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या वीर जवान व पोलीस अधिकारी यांना महाबळेश्वर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी योगेश पाटील, डॉक्टर संदीप कांबळे, संदीप साळुंखे, पल्लवी डोईफुडे, प्रभा नायडू, महिला पदाधिकारी, शिवसैनिक व पत्रकार बंधू उपस्थित होते. त्याचप्रमाणे हनुमान मंदिर येथे पोलीस निरीक्षक रुपाली काळे, वैभव भिलारे, राजेश कुंभारदरे, वसुधा बागडे, वसुधा बगाडे, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.
दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि साधारणतः पहाटेपासून म्हणजे ज्यावेळी आपण सगळेजण साखर झोपेत असताना हल्ला झाला आणि हल्ल्याच्या सुरुवातीपासून साधारणतः दुपारी बारा एक वाजेपर्यंत दहशतवाद्यांचं त्या अतिरेक्यांचं हल्ला हा सुरू होता. म्हणजे तिथले असणारे दोन तीन हॉटेल असतील किंवा इतर प्रॉपर्टी असतील आणि त्या हल्ल्याला रोखण्यासाठी किंवा तो आटोक्यात आणण्यासाठी आणि त्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी जी की आपली महाराष्ट्र पोलीसची अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी दाखल होते. त्याच्यातील मगाशी सर्वच वक्त्यांनी ज्या अशोक कामटे, विजय साळसकर आणि आपल्या साताऱ्याचे सुपुत्र, जावळीचे आपले सुपुत्र तुकाराम ओंबळे यासारख्या पोलीस दलातील अधिकारी व पोलीस शिपायांना, कर्मचाऱ्यांना धारातीर्थी पडावं लागलं आणि तो साधारणतः पाच सहा तासाच्या इतक्या प्रदीर्घ कालानंतर तो हल्ला आटोक्यात आणण्यामध्ये यश आलं. आणि जे की तो हल्ल्याचं जर तुम्ही म्हणजे प्रत्येक जणांनी पिक्चरमध्ये बघितलं असेल की एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणापर्यंत हल्ला वाढत चालला होता किंवा स्वरूप त्याचं वाढत चाललं होतं आणि या आपल्या मुंबईच्या पोलीस दलानं तो आटोक्यात आणण्यासाठी म्हणजे स्वतःचे जीव घालवले आणि तो हल्ला आटोक्यात आणला आणि आपल्या सुदैवानं आपली मुंबई ही वाचली. आणि त्यासाठी आज त्या घटनेला साधारणतः सोळा वर्ष झाली आणि सोळा वर्षानंतर आपल्या महाबळेश्वरसारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये जे की आपल्या सर्व तरुण मंडळी असतील, म्हणजे आमचे मित्र विजय नायडू असतील, त्याचबरोबर ऋषिकेश वायदंडे असतील, कोरे सर असतील, आमचे नगरसेवक सन्माननीय संदीप साळुंखे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक शिरीष गांधी काका असतील, त्याचबरोबर विजयभाऊंची टीम असतील, सुनील, सचिन, या सर्वांनी, त्याचबरोबर महिला पदाधिकारी असतील, या सर्वांनी एकत्रित येऊन जो की श्रद्धांजली वाहण्याचा, जे की आपल्या महाबळेश्वर शहराचं ऐतिहासिक चौक, जे की शिवछत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ऐतिहासिक या चौकामध्ये ऐतिहासिक शहरामध्ये श्रद्धांजली वाहण्याचं जे की कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं त्याचबरोबर महाबळेश्वर नगर परिषदेच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. आणि अशाच पद्धतीचा एक अभिनव उपक्रम, त्याचबरोबर एक समाजाला दिशा देण्याचा कार्यक्रम यापुढे सुद्धा नक्कीच आपण सर्वतोपरी सुरू ठेवाल, चालू ठेवाल या शंका नाही. त्यासाठी सुद्धा आमच्या नगर परिषदेच्या वतीनं जे काही आवश्यक सहकार्य ते आमच्याकडून नक्कीच राहील आणि याबद्दल मी तुमच्या सर्व आयोजकांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि या हल्ल्यामध्ये धारातीर्थ पडलेल्या सर्व जवानांना नगर परिषदेच्या वतीनं आणि सर्व महाबळेश्वर शहराच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबांना याच्यातून दुःखातून सावरण्याचं बळ, शक्ती नक्कीच येवो ही सदिच्छा व्यक्त करताना मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.